झणझणीत आणि चमचमीत लग्नामध्ये जसे आचारी वांग बटाट्याची भाजी बनवतात तशी भाजी आज बनलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तु-, तुम्हाला जर आवडत अस-, आवडला असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी लग्नामध्ये आचारी जशा पद्धतीने वांग बटाट्याची रस्सा भाजी करतो तशी आचारी स्टाईल वांग बटाट्याची रस, अ, भाजी घेऊन आली आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आचारी स्टाईल वांग बटाट्याची भाजी बघतोय. त्यासाठी मी इथं तीन वांगी बारीक चिरून घेतलीत आणि दोन बटाटे घेतलेत, ते पाण्यात टाकलेत काळे पडू नयेत त्यासाठी मी मोठा एक कांदा चिरून घेतलाय, कोथिंबीर, एक टोमॅटो लागणार आहे, तीन चमचे तेल घेतलेलं आहे, धना जिरा पावडर एक एक चमचा, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी थोडासा, हळद, अ, अ, ग-, कांदा लसूण चटणी, बेडगी चटणी आणि चवीनुसार मीठ. तर चला आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी तीन पळी तेल घेतले, ते आपण, अ, कढईमध्ये टाकून घेऊया. आणि ह्या भाजीला थोडं तेलाचं प्रमाण जास्त असेल ना तर भाजीची टेस्ट पण खूप छान येते. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात जो एक मोठा कांदा चिरलाय तो ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला तो लाल होसपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पण छान परतून घेऊया. कांद्याबरोबर टोमॅटो पण छान त्याचं, अं, बारीक झालं पाहिजे. आता आपण जे कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण जे वाटून घेतले ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आणि तो पण मसाला छान भाजून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सगळे ड्राय मसाले टाकायचे. तर हे छान झालेलं आहे. आता आपण सगळ्यात अगोदर हळद टाकून घेऊया. अ, ह्याच्या, अ, सगळ्यात अगोदर मी, अ, धना जिरा पावडर टाकते एक एक चमचा, हळद अर्धा चमचा, अ, बेडगी चटणी घेतली मी एक चमचा, कांदा लसूण चटणी घेतली दोन चमचे. आता हे व्यवस्थित मसाले छान ह्या कांद्याबरोबर भाजून घेऊया. आणि कान छान मसाला भाजण्यासाठी आपल्याला थोडासा पाण्याचा टिपका टाकायचा आहे, जेणेकरून छान मसाला भाजला जाईल आणि त्याला तरी पण येते व्यवस्थित. बघू शकता इथं मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ना तरी आली आहे साईडनी. आता आपण जे वांग बटाटा, अ, फोडी केल्यात ते आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकायच्यात. आता हे छान परतून घेऊया. आता आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय.
आता पुन्हा एकदा छान हलवून घेऊया. आता चांगली भाजी आपली हलवली गेली. आता आपल्याला आहे ना थोडंसं झाकण ठेवून वाफेवर एक ते दोन मिनटं होऊन द्यायची. बघा, बघू शकता आपल्याला तरी पण इथून दिसती तुम्हाला तरी वर आलेली. आता आपल्याला थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती भाजी ग्रेव्ही पाहिजे भाजीची त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आणि ही भाजी रश्शावालीच खूप छान लागते. आता शेंगदाण्याचा कूट टाकून देते मी. दोन चमचे छोटे आपले पोहा खाण्याचे चमचे असतात ना, ते दोन चमचे घेतलेत मी शेंगदाण्याचा कूट. आता आपल्याला झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची. बघू शकता इथं आपली भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची, हलवून घेऊया आणि परत एक ते दोन मिनटं आपल्याला ही भाजी अजून झाकून ठेवूया, म्हणजे कोथिंबीरीचा छान फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. बघू शकता इथं आपली आचारी स्टाईल वांग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता त्याला तरी कसली जबरदस्त आली आहे आणि खूपच छान दिसते. आता इथं आपली भाजी बघू शकता. इथं जसे लग्नामध्ये आचारी बनवतात वांग बटाट्याची रश्शावाली भाजी, तशी इथं आपली तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवल्यानंतर ती कशी झाली होती ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता.
मी दाखवलेली वांग बटाटा रस्साची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.